नमस्कार, मी Apoorva Lele. आज आपण आजी आजोबांना म्हणजे सिनियर सिटीजन्सना करता येईल असा व्यायाम शिकणार आहोत. जसजसं वय वाढत जातं त्यानुसार थकवा येणं, झोप न लागणं किंवा डायबिटीज, ब्लड प्रेशर यासारखे त्रास सुरू होतात. पण म्हणूनच सकाळी उठल्यानंतर खुर्चीत बसून किंवा अगदी बेडवरती सुद्धा वीस मिनिटांचा व्यायाम तुम्हाला नक्कीच मदत करेल. आता व्यायामाची सुरुवात आपण तीन ओंकारांनी करूयात. खुर्चीवर किंवा बेडवरती बसायचंय. दोन्ही हातांची ध्यान मुद्रा आणि दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा. डोळे अलगद मिटा आणि संपूर्ण लक्ष आपल्या श्वासाकडे केंद्रित करा. Inhale, exhale, inhale, exhale. मन आणि शरीर दोन्ही सुद्धा शांत आणि प्रसन्न ठेवा. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत तीन वेळेला ओंकार. आ आ आता दोन्ही हात जोडायचे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. आता एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश मोकळा सोडा. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे, चेहऱ्यावरून फिरवा आणि डोळे उघडा. आता श्वास घेत दोन्ही हात सावकाश वर उचला श्वास सोडत खाली. एक. आता असंच पाच वेळेला कंटिन्यू करायचंय. श्वास घेत हात वर, श्वास सोडत खाली. दोन, वर, खाली. तीन, वर, खाली. चार, वर, खाली. पाच. आता दोन्ही हात साईडला घ्यायचे. श्वास घेत हात वर, श्वास सोडत खाली. पाच वेळेला. दोन, तीन, चार आणि पाच. आता दोन्ही हात समोर घ्या आणि सावकाश रिस्ट रोटेशन म्हणजेच मनगटाला गोल फिरवा. रिव्हर्स. आता सावकाश श्वास घेत मान वर, श्वास सोडत खाली. अजून एकदा वर, खाली, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे. आता दोन्ही हात खांद्यावर ठेवा आणि सावकाश दोन्ही खांदे गोल फिरवा. एक, दोन, तीन. उलट. एक, दोन, तीन. उजवा पाय सावकाश डाव्या पायावर ठेवायचा. हा आपला कम्फर्ट वाईज ठेवा. श्वास घ्या आणि श्वास सोडत सावकाश पुढे वाका. एक, दोन, तीन. डावा पाय. एक, दोन, तीन. दोन्ही पायांमध्ये थोडासा गॅप घ्या. दोन्ही हात खांद्याच्या लाईनमध्ये आणि एकानंतर एक सावकाश साईडला बेंड व्हायचंय. त्यानंतर सावकाश मागे वळा. उजवा पाय सावकाश वर उचला आणि परत खाली ठेवा. पाच वेळेला. एक, दोन, तीन, चार, पाच. डावा पाय. एक, दोन, तीन, चार, पाच. दोन्ही टाचा वर उचलायच्या आणि मग पायाची बोटं वर उचला. एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. आता उजव्या पायाचा घोटा सावकाश गोल फिरवा. एक, दोन, तीन. रिव्हर्स. एक, दोन, तीन. डावा पाय. एक, दोन, तीन. रिव्हर्स. एक, दोन, तीन. यानंतर आपण दीर्घ श्वसनाची आणि अनुलोम विलोम प्राणायामाची प्रॅक्टिस करू. दोन्ही हात गुडघ्यांवरती ध्यान मुद्रेमध्ये ठेवा आणि पाठ कम्फर्टेबली स्ट्रेट. दोन्ही डोळे मिटायचे आणि हळूहळू दीर्घ श्वसनाला सुरुवात करा. छातीमध्ये आणि ओटीपोटामध्ये श्वास भरून घ्या आणि सावकाश मोकळा सोडा. तीन काउंट्समध्ये श्वास घ्यायचा आहे आणि तीन काउंट्समध्ये श्वास तीन काउंट्समध्ये श्वास घ्यायचा आहे आणि तीन काउंट्समध्ये सोडायचा आहे. इनहेल, एक, श्वास घ्या, एक, दोन, तीन. श्वास सोडा, एक, दोन, तीन. श्वास घ्या, एक, दोन, तीन. श्वास सोडा, एक, दोन, तीन. श्वास घ्या, एक, दोन, तीन. श्वास सोडा, एक, दोन, तीन. श्वास घ्या, एक, दोन, तीन. श्वास सोडा, एक, दोन, तीन. श्वास घ्या, एक, दोन, तीन. श्वास सोडा, एक, दोन, तीन. त्यानंतर अनुलोम विलोम प्राणायाम. आता आपण आधी उजवी नाकपुडी बंद करणार आहोत. डावीकडून श्वास घ्या, तो उजवीकडून सोडा. उजवीकडून श्वास घ्या, डावीकडून सोडा. डावीकडून घ्या, उजवीकडून सोडा. उजवीकडून घ्या, डावीकडून सोडा. डावीकडून घ्या, उजवीकडून सोडा. उजवीकडून घ्या, डावीकडून सोडा. डावीकडून घ्या, उजवीकडून सोडा. उजवीकडून घ्या, डावीकडून सोडा. यानुसार अनुलोम विलोम प्राणायामाची दहा ते पंधरा आवर्तनं तुम्ही दररोज करू शकता. या सेशनमुळे तुम्हाला बरं वाटलं का आणि याचा तुम्हाला उपयोग झाला का हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.